बॉबी देओलच्या उपस्थितीत पनवेलमध्ये कल्याण ज्वेलर्सचा भव्य शोरूम उद्घाटित. पनवेल, बारा जानेवारी दोन हजार पंचवीस. भारतातील अग्रगण्य ज्वेलरी ब्रँड कल्याण ज्वेलर्सने आज पनवेलमध्ये आपला भव्य शोरूम उद्घाटित केला. छत्रपती शिवाजी महाराज चौकात स्थित असलेल्या या शोरूमच्या उद्घाटन सोहळ्याला प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेता बॉबी देओल यांनी हजेरी लावली. त्यांच्या उपस्थितीने चाहत्यांमध्ये प्रचंड उत्साह निर्माण झाला होता. या नवीन शोरूममध्ये ग्राहकांना विविध प्रकारच्या आकर्षक दागिन्यांचं कलेक्शन पाहायला मिळेल. बॉबी देओल यांनी या प्रसंगी सांगितले की, कल्याण ज्वेलर्सच्या पनवेलमधील या नवीन शोरूमच्या उद्घाटनाचा मला आनंद होत आहे. या शोरूममधील सुंदर दागिने आणि ग्राहकांना मिळणारी उत्कृष्ट सेवा नक्कीच प्रभावित करेल अशी मला खात्री आहे.
नहीं, बस ज्वेलरी का यही कहना चाहता हूँ कि कल्याण ज्वेलर्स बहुत कमाल की ज्वेलरी बनाते हैं. पूरे हिंदुस्तान में फैल इनकी दुकानें हैं, ओवरसीज भी हैं और इनकी ज्वेलरी की क्वालिटी इतनी कमाल की होती है. रमेश जी जो इसके चेयरमैन है, ओनर हैं, उन्होंने इतनी मेहनत करके यहाँ तक पहुँचे हैं वो. It's great to be a part and join hands with Kalyan Jewellers. पर आप लोग बस एंजॉय कीजिए, मेहनत कीजिए कि आप सब बहुत ढेर सारा सोना और चांदी और इयररिंग्स और चेन्स अपने चाहने वालों के लिए खरीद पाएं और एंजॉय करें life.
All you Panvelkars, I love you.
कल्याण ज्वेलर्सच्या या नवीन शोरूममुळे पनवेल आणि आसपासच्या परिसरातील ग्राहकांना ज्वेलरी खरेदीसाठी एक विश्वसनीय ठिकाण उपलब्ध झाले आहे.